Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे भुर्जी. तर तुम्ही म्हणणार भुर्जी अंड्याची, तर अंड्याची नाही, सोयाबीनची भुर्जी आहे. मार्गशीर्ष महिना चाललेला आहे. तर इथे सोयाबीन घेतलेले आहेत, मोठे आहेत. तुम्हाला छोटं पाहिजे तर छोटं पण भेटतात आणि कुठे पण भेटतात, मॉलमध्ये, दुकानामध्ये. तर इथे शंभर ग्राम सोयाबीन आहेत. इथे फ्राय पॅन घेतलेला आहे, जास्त भांडी नको निघायला म्हणून ह्याच्यामध्येच आपण गरम करायचं आहे आणि भुर्जी पण ह्याच्यामध्येच बनवायची आहे. इथे पाणी ठेवलेलं आहे एक ग्लास, त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. मीठ ह्याच्यासाठी की लवकर शिजतं, शिजायला सोयाबीन लवकर शिजतं आणि टेस्ट खूप छान येतो. इथे सोयाबीन टाकायचं. तुम्ही जरी नुसतं भिजवून घेतलं ना तरी चालेल, भिजवून पण घेतात दहा मिनिटात आणि असं बॉईल केलं तर बॉईल तर दोनच मिनिटात होतात. आता इथे बॉईल होत आहेत तर आपण काय करायचं, पुढची कांदा को कोथिंबीर हे कट करून घ्यायचं. इथे बघा भिजवून घेतलेलं बॉईल करून आणि थंड झालं तर त्याचं आहे ना पाणी असं सोयाबीनचं पाणी काढून घ्यायचं. पूर्णपणे जसं पाणी काढणार ना तसं आपण मिक्सरला लावताना आहे ना छान होणार. तुम्ही पाण्यासकट टाकलं ना असं तर काही त्याची असं दरदर पिसायचं आहे बघा, असं पाणी काढून पूर्णपणे घ्यायचं. भांडा घ्यायचा आणि मिक्सरला लावून घ्यायचं, पण दरदर पिसायचं. इथे मिक्सरला लावून घेतले आणि असं पिसायचं दरदर. इथे टोमॅटो घेतलं चार कापून, कांदा चार, हिरवी मिरची, करीपत्ता आणि कोथिंबीर. इथे तेल टाकून घ्यायचं आहे, तुम्हाला जेवढं लागेल तेवढं घ्या. मी एक चमचा टाकलेला आहे. इथे करीपत्ता टाकायचा. टाकून घ्यायचा. इथे हिरवी मिरची टाकून घ्यायची. आणि इथे कांदा गोल्डन कलरवर करून घ्यायचा. आणि सोयाबीनची भुर्जी आहे ना एकदम टेस्टी असते आणि ती लहान मुलं खात नाही म्हणून वेगवेगळ्या पद्धतीने बनवायची. सोयाबीनची भुर्जी किंवा भात अशा बनवायचं आणि खायला द्यायचं. ते पौष्टिक असतं सोयाबीन.
कांद्याचा कलर गोल्डन झालाय तर टोमॅटो टाकायचा. इथे टोमॅटोवर मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर टोमॅटो आहे ना सॉफ्ट होतो. मगाशी टोमॅटो टाक मगाशी मीठ टाकलेलं होतं, पण ते मीठ पाण्यात टाकलेलं ना, ते पाण्यामध्ये गेलं असेल म्हणून आता थोडं मीठ टाकलंय. मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकत जा. इथे बघा टोमॅटोचा पण पाणी झाला. इथे सुके मसाले टाकायचं. हल्दी पावडर अर्धी चमचा आहे, धना पावडर अर्धी चमचा आहे. नेहमीच तुम्ही भुर्जी बनवताना ना धना पावडर नक्की टाका. अंड्याची भुर्जी असली तरी, सोयाबीनची भुर्जी असली तरी. अर्धी चमचा गरम मसाला आहे. गरम मसाल्याने टेस्ट खूप छान येतो. इथे आगरी मसाला अर्धी चमचा आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धी चमचा आहे. मसाला पण तुमच्या चवीनुसार, कोणाला स्पायसी आवडतं, कोणाला जास्त नाही आवडत. मसाले आहे ना परतून घ्यायचं तेलावर, एक जीव करून घ्यायचं मसाल्यांचं. इथे मसाला तेलावर परतून घेतलेले आहेत. इथे आपण काय करायचं, सोयाबीन टाकायचं, जर मिक्सरवर पिसलेले आहेत ते सोयाबीन असं मसाल्यामध्ये परतून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं पूर्णपणे. त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये मिक्स झाले पाहिजे, म्हणजे मसाल्याचं आणि सोयाबीनचा टेस्ट एक होतो. खूप टेस्टी लागते भुर्जी, नेहमीच अशी बनवत जा आणि लवकर पण होते.
आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी चिकन मटन खातात त्यांच्यासाठी बेस आहे एकदम, कारण एक महिना आहे. ही एकदा दोनदा भुर्जी बनवली ना तर काही चिकन मटनची आठवणच नाही येणार. इथे पूर्णपणे झालेली आहे बघा, कोथिंबीर टाकून घ्यायची. घ्यायची आणि एक दोन मिनिटं आहे ना ढाकण लावून ठेवायचं. इथे दोन मिनिटं झालेली आहेत बघा. तुम्ही भाताबरोबर खा, भाकरी बरोबर खा, एक नंबर लागते. आणि बघा एकदम सुकी सुकी आणि वाटते की नाही की अंड्याची भुर्जी आहे. तर आपण मगाशी कोथिंबीर टाकलेली, आता थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि प्लेटमध्ये काढून घ्यायची. इथे प्लेटमध्ये काढून घ्यायची. तर इथे बघा गरम गरम अशी भुर्जी soyabeanची आणि त्याच्याबरोबर भाकरी, आणि थंडीच्या दिवसात तर खूप छान. तर इथे पूर्णपणे आपली इथे कोथिंबीर टाकायची. तर भुर्जी इथे झालेली आहे बघा. तुम्ही भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.